उळूप येथील वरळे यांनी सेंद्रिय पद्धतीने ड्रॅगन फ्रूटची लागवड करत यशस्वी शेती केली. भूम तालुका हंगामी बागायती तालुका आहे. त्यामुळे भूम तालुक्यात पारंपरिक पद्धतीने शेतकरी पिके घेतात. मात्र भूम तालुक्यातील उळूप येथील सर्वसामान्य कुटुंबातील मच्छिंद्र महादेव वरळे यांनी पारंपरिक शेती पद्धतीला फाटा देत 15 गुंठे शेतात सुरुवातीला ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. त्यात त्यांना 150 ते 200 रुपयांचा ड्रॅगन फ्रूटला दर मिळाला आणि 50 ते 60 हजार रुपयांचे उत्पन्न निघाले. त्यावर त्यांनी 2.5 एकर क्षेत्रात ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. त्यासाठी लागणारी 5500 रोपे त्यांनी घरीच तयार केली. त्यामुळे त्यांचे जवळपास 1.5 लाख रुपयांची बचतही झाली. नवीन 2.5 एकर लागवड केलेल्या शेतातील ड्रॅगन फ्रूट चांगले बहरले आहे. त्यांच्या ड्रॅगन फ्रूटला मोठ्या प्रमाणात बाजारात मागणी होत आहे. हंगामी बागायती असलेल्या भूम तालुक्यात शेतीतला हा आगळावेगळा प्रयोग त्यांनी यशस्वी करून दाखवला. त्यांना यातून चांगले उत्पन्न देखील मिळत आहे. त्यामुळे शेतीतील आधुनिक बदल शेतकऱ्यांनी स्वीकारायलाच पाहिजेत, तरच उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते, हेच खरं.